माझं नाव सुमित मल्लापूरकर, सिनियर मॅनेजर आहे क्रिकेट ऑपरेशन्समध्ये BCCIमध्ये. BCCIतर्फे मी इथे सोलापुरात आलेलो आहे या फॅन पार्कचा. सो तुम्हाला माहिती आहे, फॅन पार्क आता शासक ग्राउंडमध्ये होणार आहे. 38 बाय 18चा स्क्रीन लागणार आहे मोठा, जिकडे मॅच दाखवली जाईल या शनिवार रविवार. जे 4 गेम आहेत दुपारचे आणि संध्याकाळचे, तसे दोन्ही दिवस मिळून 4 गेम दाखवतोय BCCIतर्फे, की जे स्टेडियममध्ये जाऊन बघू शकत नाहीत त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या सिटीमध्ये एक स्टेडियमसारखा माहोल क्रिएट करायचा प्रयत्न करतो. तोच आमचा एक मोटिव्ह आहे. फ्री एंट्री असणार आहे सगळ्या फॅन्ससाठी. आतमध्ये खाण्यापिण्याची सोय केलेली आहे, ऑफकोर्स त्या ऑन कॉस्ट असणार आहे. पाणी फ्री देत आहे BCCI सगळ्या फॅन पार्क्समध्ये. सो जे कोण फॅन्स आहेत ते इथे येऊन 2 दिवस क्रिकेट एन्जॉय करून चांगल्या मेमरीज घेऊन जाऊ शकतात.
किती फॅनची क्षमता आहे?
आम्ही सक्षम आहोत 10 ते 12 हजार पर्यंत फॅन घ्यायचे, म्हणजे ती तेवढी जागा तेवढी आहे. But at the same time कधी फॅन्स वाढले तर आम्ही त्याच्यासाठी सुद्धा तयार असतो. थोडीशी व्यवस्था केली जाते अजून फॅन्सला घ्यायची. बट आफ्टर एक कुठेतरी एक कट ऑफ असतोच, म्हणजे असं नाही की 10 हजाराच्या जागी 20,000 30,000 बसू शकतात. तर कुठेतरी जाऊन आम्हाला ते गेट क्लोज करावे लागतात जर का जास्ती लोक येत असतील. लहान मुलांसाठी सुद्धा तिकडे वेगळे गेम्स केले जातील. जो किड्स झोन आहे तिकडे काही गेम्स जे डेडिकेटेड लहान मुलांसाठीच आहेत. सो असं पण नाही की जी लहान मुलं आहेत, जे आई वडिलांबरोबर आलेले आहेत, ज्यांना क्रिकेट कळत नाही, त्यांचंसुद्धा तिकडे मनोरंजन होणार आहे.
सोलापूरकरांना काय आव्हान करा?
सोलापूरकरांना एवढंच आव्हान आहे की हा आमचा एक प्रयत्न आहे जो BCCI दरवर्षी करत आलेला आहे. BCCI IPL तर्फे हा जो प्रयत्न आहे याला प्रतिसाद द्या. तुमच्याचसाठी आम्ही करतोय. हा एक फ्री इव्हेंट आहे. जितकं जास्तीत जास्त लोक येतील तितकं आम्हाला आमचं तेवढं मोटिव्ह क्लिअर होईल आणि तेवढं आम्ही अचीव करू शकू. आमचं तेच आहे की जास्तीत जास्त फॅन येऊन एन्जॉय केलं पाहिजे fan park.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. 6 sliding rides, umbrella rain dance, open rain dance, DJ system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, 3D theatre, 699 rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क 9421203333.